नमस्ते, मी अविनाश मगदूम, ॲग्रीओर्शर, छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल. आज या व्हिडिओद्वारे मी आपल्याला बियाण्याच्या स्टेजेस कोणकोणते असतात याबाबत थोडक्यात माहिती सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. मी आज ज्या प्लॉटवर उभा आहे हा कोश ऐंशी बत्तीसचा टिश्यू कल्चरचा बियाणे प्लॉट आहे. सदरची टिश्यू कल्चरची रोपे आपण कोईमतूर ब्रीडिंग इन्स्टिट्यूट तामिळनाडू येथून आणून दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सदर रोपांची लागण या प्लॉटमध्ये आपण केलेली आहे. आता बियाण्याच्या प्रामुख्यानं चार स्टेजेस असतात. पहिली स्टेज येते ती ब्रीडर बियाण्याची येते, दुसरी स्टेज येते ती फाउंडेशन बियाण्याची येते, तिसरी स्टेज येते ती सर्टिफाईड बियाण्याची येते आणि चौथी स्टेज येते ती ट्रुथफुल बियाण्याची येते. ब्रीडर बियाण्याला आपण मूलभूत बियाणं असं म्हणतो, फाउंडेशन बियाण्याला आपण पायाभूत बियाणं असं म्हणतो, सर्टिफाईड बियाण्याला आपण प्रमाणित बियाणं असं म्हणतो व ट्रुथफुल ट्रुथफुल बियाण्याला आपण सत्यवर्धक बियाणं असं म्हणतो. आता ह्या चार स्टेजेस झाल्या तर शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की ब्रीडर बियाण्याचा ऊस कुठला, फाउंडेशनचा ऊस कुठला, सर्टिफाईडचा कुठला आणि ट्रुथफुलचा कुठला. यावर मी आपल्याला थोडक्यात सांगतो. मी मगाशी सांगितलं की हा टिश्यू कल्चर रोपांचा प्लॉट आहे. या प्लॉटला आपण ब्रीडर बियाणं म्हणायचं. म्हणजे आता जो माझ्या हातात ऊस दिसतो हा ब्रीडर बियाण्याचा ऊस आहे. आता हा ज्या हा ज्या वेळेला नऊ ते दहा महिन्याचा होईल त्यावेळेला आपण हा कट करून दुसऱ्या शेतात लावणार आणि त्या शेतात जो ऊस उभा राहणार त्याला आपण फाउंडेशनचा प्लॉट म्हणणार. आता फाउंडेशनचा प्लॉट नऊ ते दहा महिन्यात झाल्यानंतर आपण तो कट करणार, परत दुसऱ्या शेतात लावणार. तो जो उभा ऊस असणार त्याला आपण सर्टिफाईड बियाणं असं म्हणणार. सर्टिफाईड बियाणं नऊ ते दहा महिन्यात झाल्यानंतर कट करून आपण परत लावणार आणि तो जो उभा ऊस असणार त्याला आपण ट्रुथफुल बियाणं असं म्हणणार. ह्या प्रामुख्यानं चार स्टेजेस आहेत व चार स्टेजेसचा ऊसाबद्दल मी आपल्याला थोडक्यात सांगितलं. आता कुठला ऊस आपण फक्त बियाण्याकरता वापरायचा, कोणता ऊस आपण बियाणे व गाळपाकरता वापरायचा याबाबत मी आपल्याला थोडक्यात सांगतो. आपल्याला मगाशी सांगितलं की हा ब्रीडर बियाणं आहे, टिश्यू कल्चर रोपांचा ऊस आहे. टिश्यू कल्चरची रोपं भारतामध्ये फक्त दोन ठिकाणी मिळतात, एक कोईमतूर ब्रीडिंग इन्स्टिट्यूट तामिळनाडू व दोन Vasantdada sugar institute Pune. Tissue culture रोपांची किंमत आठ रुपयापासून बारा रुपये इतकी एका रोपाची किंमत आहे. त्यामुळं ब्रीडर बियाणाचा वापर फक्त बियाणे प्लॉट करणे व बियाणे प्लॉट वाढवणे याच्याकरताच करायचा. ब्रीडर बियाण्याचा वापर गाळपाकरता करायचा नाही. दुसरी स्टेज येते ती फाउंडेशनची येते. फाउंडेशनचा ऊस आपण बियाण्याकरता वापरू शकतो, गाळपाकरता वापरू शकतो. तिसरी स्टेज येते ती सर्टिफाईडची येते. सर्टिफाईडचा ऊस देखील आपण बियाण्याकरता करू शकतो, गाळपाकरता करू शकतो. चौथी स्टेज येते ती ट्रुथफुल बियाण्याची येते, तो देखील ऊस आपण बियाण्याकरता वापरू शकतो, गाळपाकरता वापरू शकतो. या चार स्टेज झाल्यानंतर पुढचा ऊस आपण बियाण्याकरता वापरायचा नाही. याचं कारण ज्या वेळेला चार स्टेजेस एखाद्या जातीला पूर्ण होतात त्यावेळेला त्याचे मूळ गुणधर्म जे असतात ते बदलत जातात व या मूळ गुणधर्म बदलल्यामुळे याचा शेतकऱ्याच्या ऊस उत्पन्न ऊस उत्पादनाच्या वाढीवर याचा परिणाम होतो, साखर कारखान्याच्या साखर उतार्यावर याचा परिणाम होतो. त्यामुळे चार स्टेज झाले की आपण बियाणं बदलायचं. मी मगाशी आपल्याला सांगितलं की सदरची रोपे आपण दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सदर रोपाची आपण लागण केलेली आहे. सदरची रो प्लॉटची भरणी आपण दहा मे दोन हजार पंच दहा मे दोन हजार पंचवीस रोजी करणार होतो, पण त्यावेळेला आमच्या परिसरात मोठा पाऊस झाला व दहा मेला आपल्याला याची भरणी करता आली. एक जू एक जून दोन हजार पंचवीस रोजी या प्लॉटची मी भरणी केली. तर भरणी केल्यानंतर जवळपास याला आता अकरा ते बारा पेऱ्याचा ऊस आहे. मी आपल्याला ते मेजून दाखवतो. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा, जून जुलै ऑगस्ट तीन महिन्यात याला बारा पेरे आलेले आहेत. म्हणजे साधारण साडेतीन महिन्याला तीन ते साडेतीन पेरे याची सुटत आहे. तीन ते साडेतीन पेराने याची वाढ चालू आहे. ब्रीडर बियाण्याची वाढ अशी फास्ट असते. त्यामुळं मी ज्या लोकांना आता आपल्याला शेतकरी वर्गाला आपल्याला ज्या बियाण्याच्या स्टेजेस सांगितल्यात या बियाण्याच्या स्टेजेसप्रमाणे लोकांनी आपल्या लागणीकरता बियाण्याच्या स्टेजेसचा वापर करावा, आपली प्रगती साधावी. धन्यवाद.